सरकारने असा निर्णय घेतलेला आहे की दोन हजार अकरा पूर्वीच्या झोपड्यांना मान्यता, तर दोन हजार अकराच्या अगोदरच्या झोपड्यांचा समावेश त्याच्यामध्ये व्हावा आणि आम्हाला पाचशे फुटाचं कार्पेट एरियाचं घर मिळावं अशी एक आमची मागणी आहे. एकदा माननीय देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत मी बोललो होतो आणि आपल्याला बिल्डरला सध्या तीनशे फुटाचं घर आपल्याला कार्पेट एरियाचं मिळतंय, तेवढेच तेवढेच तीनशे फूट बिल्डरला विकण्यासाठी मिळतात आणि पाचशे फूट दिले तर त्याला पाचशे फूट विकायला मिळणार आहे. त्यामुळे सरकारचा काय त्यामध्ये नुकसान नाही आहे, सरकारला काय त्यामध्ये पैसे द्यायचे नाही. फक्त विमान जातंय आणि उडतंय आणि उतरतंय त्या ठिकाणी थोडी अडचण आहे, पण बाकीच्या सगळ्या मुंबईमध्ये तसली कसली अडचण नाही. टावर उंच बांधायला काही हरकत नाही आहे. तर हा एक प्रयत्न आपल्याला होणं अत्यंत आवश्यक आहे. आणि आपल्याला अनेक जे मुंबईतले प्रश्न आहेत त्या प्रश्नांच्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचा आहे. आणि ज्या एसआरएच्या बिल्डिंग आहेत, एसआरएच्या बिल्डिंग विकणाऱ्या बिल्डिंग थोड्या चांगल्या असतील हे मान्य आहे, पण बिल्डरनी एसआरएच्या बिल्डिंग सुद्धा अत्यंत चांगल्या बांधल्या पाहिजेत. बाहेरचा पॅसेज हा थोडा मोठा असला पाहिजे, कारण तीनशे फुटाचं घर जरी कार्पेट एरियाचं असलं तरी फार.